रस्ता अवेलेबल होता, त्या रस्त्याच्या सेंटर काढून दोन्ही बाजूला 4-4 मीटरचं अंतर टाकून आम्ही लाईन आउट केलेलं आहे. त्या हिशोबाने आम्ही लाईन आउट केलेलं आहे. आता मोजण्याआधी कोणाच्या किती कुठं जमिनी येतात, कुठं काय येतं.
आणि त्यांचं म्हणणं आहे अगोदर रस्ता अगोदरच्या रस्त्यावर.
मोजणीनंतर ते फायनल होते.
साहेब आता आपला जो जिल्हा परिषदचा मालकीचा रस्ता आहे, खडीकरण केलेला रस्ता सोडून वेगळ्या ठिकाणी लाईन आउट द्यायची कारण काय? आपण तो आपला जो पूर्वीचा रस्ता आहे खडी, ऐका ना, ऐका ना मी काय म्हणतो, आपला जो पूर्वीचा खडीकरण केलेला रस्ता आहे तो पहिला शोधा, नंतर दोन्ही बाजूला जा ना तुम्ही.
रस्ता आपण आपण काय केलं आज? हां, मी काय
तो रस्ता सोडून देऊन लाईन आउट द्यायची कारण काय?
आपण काय केलं, आता पुढचा आणि मागचा जो रस्ता होता त्या दोन्ही रस्त्याचे सेंटर काढून त्या हिशोबाने आपण दोन्ही बाजूला 4-4 मीटर अंतर टाकलेलं आहे. आता जे आहे, आता मोजणी झाल्यानंतर कोणाची कुठं जमीन येते आणि रस्ता कसा होतो त्याप्रमाणे आपण रस्ता बदलू शकतो, त्याला काय हरकत नाही.
आणि दोन विषय वेगळे आहेत.
नाही नाही, तो तो साहेब तुम्ही विषयांतर करताय.
मोजणी झाल्यानंतर. हां.
आमचा मुद्दा असा आहे, जुना जो पहिला खडीचा रस्ता आहे तो रस्ता सोडून तुम्ही बाजू दुसऱ्या ठिकाणी लाईन आउट का दिली?
मी तेच सांगतो ना तुम्हाला.
आणि तुम्हाला जरी लाईन आउट द्यायची असेल, आमचं काय म्हणणं नाही, पण तुम्ही रस्त्याची मोजणी करायला पाहिजे होती.
मी तेच सांगतो. आम्ही मोजणी नाही करू शकत. मोजणी ही गटाची मोजणी होती, रस्त्याची मोजणी होत नाही. गटाची मोजणी झाल्यानंतर त्याच्या ह्या गटाची हद्द, ह्या गटाची हद्द, दोन्ही गटाच्या हद्दी फायनल झाल्यानंतर मधून रस्ता तयार होतो.
नाही नाही, मी काय म्हणतो साहेब, तुम्ही नाही, तुम्ही चुकीच्या दिशेने
हा ओढा आहे, हा ओढा आहे, हा काय रस्ता नाही का?
एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट.
बोलू नका. ऐका ऐका,
हां.
अंकुशजी, जो रस्ता वापरात आहे तो रस्ता आता आम्ही आलो तो नाही आहे का?
नाही, तो रस्ता बाकीच्या ठिकाणी पश्चिमेच्या बाजूने
मग तो कुठे?
डाव्या बाजूने खडीकरण झालेलं आहे, जुनं जुनं
ताई, जिथं तो वडा आहे ना आता, ताई, तिथं
आपल्या नकाशावर
खडीकरण
तो आता रस्ता आहे का?
चेक करा, आपल्या नकाशावर चेक करा.
डाव्या बाजूने झालेलं आहे. हम्म.
कारण शेवटी आपल्याला आपला जो रामा आहे, आपला VR जो मार्ग आहे,
हम्म.
ग्राम
रामा नाही, तो VR मध्ये मोडतो.
बिहारच आहे.
हा VRच.
हम्म.
तर VRच्या प्रमाणेच आपल्याला आता तिथे आखणी करून घ्यायची आहे आणि काम चालू करायचं आहे.
हम्म.
का व्हिडिओ लक्षात येते का? कोण काय सांगतं आणि कोण काय फोन करतं त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही आहे.
बोल ना.
आपल्याला आपला VR रस्ता पाहिजे आणि तो तसाच्या तसा आपल्याला आज करून घ्यायचा आहे, थांबायचं नाही.
डंगेरा आंबेदरा वस्तीमध्ये आज गेले 15 दिवस चाललेला हा रस्त्याचा प्रश्न. खरं तर इथं प्रस्तावना करताना आदिवासी बांधवांनी सांगितलं की आमच्यावर कुठं अन्याय होतोय का, आम्हाला जाणून बुजून कुठं डावलं जातं. अशी प्रति लोकशाही आहे, सगळ्यांना जगण्याचा अधिकार हा एकसारखा आहे. शेवटी तुम्ही सगळी माणसं आहेत, जात धर्म हे सगळं बाजूला आहे, परंतु तुम्हाला रस्ता मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे सगळे प्रयत्न चालू आहेत. आज सगळं डिपार्टमेंट या ठिकाणी आहे. या ठिकाणी आज काल असं ठरलं की ती हद्द फायनल करून त्या ठिकाणी पोल रोवून घ्यायचे आणि त्या रस्त्याला काम त्यानंतर ते चालू होईल. म्हणून अंकुश शेट्टी एक प्रस्तावना त्या ठिकाणी मांडली की जुना रस्ता खडीकरणाचा या बाजूला होता, आता रस्ता आहे त्या लोकांनी त्याला डायव्हर्शन केलं. परंतु तुमचं म्हणणं आहे जर आपण रस्ता त्या ठिकाणी ठेवला, वडा या बाजूने काढला तर अडचण काय?
ओढ्याच्या ठिकाणीच ओढा ठेवा ना.
नाही नाही, समजा आपण रस्ता असाच ठेवला आणि जी जागा पडली तिथून वडा काढला तर अडचण काय?
नाही ना, जो मूळ जो रस्त्याचा ओढ्याचा प्रवाह आहे ना तो बदलू नका. आता जिथं रस्ता आहे ना तिथं पूर्वी ओढा होता.
तसं पाणी चढणार नाही, तिकडनं पाणी नाही जाणार, पाणी नाही जायचं ना तसं त्यावर उंचाट्यावर आहे, पाणी तिकडून नाही जायचं.
ठीक आहे ना, थोडंसं ॲडजस्टमेंट ते करता येईल. हां, मग ठीक आहे ना, इकडून JCB उचलून तुम्हाला थोडंसं ते हे करता येईल ॲडजस्टमेंट,
पाण्याचा जो जुना प्रवाह होता ना,
आणि जिथे रस्ता आहे तिथे यांनी ॲक्वायर करावं, जे असेल ते.
अडचण नाही ते. नाही तर माझं काय म्हणणं आहे, 1 फूट 2 फूट इकडं तिकडं होईल, पण त्यात वाद घालण्यापेक्षा, रस्त्याचं काम थांबवण्यापेक्षा त्यातून मार्ग काढून आपल्याला रस्ता तयार झाला पाहिजे.
हो द्या ना.
आपल्याला कोणाला कोणत्यावर अन्याय पण झाला नाही पाहिजे.
ना ना, आता जे मार्किंग झाले अख्खं वड्यातच झाले.
हॅलो,
जे आपल्या शासकीय जागेतून आपल्या जे आपल्या नियमाप्रमाणे आपल्या हद्दीतून तो रस्ता व्यवस्थित त्या लोकांना व्हावा ही सगळ्यांची अपेक्षा आहे ना, बरोबर ना?
हां, हो, 5 मिनिट.
काय नाही.
आपलं काय कोणाशी भांडण नाही, आपल्याला काही राजकारण करायचं नाही, कोण काय करतं त्याच्याशी घेणं देणं नाही. आता माझं म्हणणं आहे, तुम्ही तुमचा यथा मांडलेला आहे, तुम्ही तुमचा प्रश्न मांडलेला आहे, तुम्हाला त्या ठिकाणी यायची सुद्धा गरज नाही. आता डिपार्टमेंटनी म्हणजे बांधकाम विभाग जिल्हा परिषदच्या अंडर आहे, BDO साहेब या ठिकाणी आहे, वेळ प्रसंगी DYSP स्वतः आज तयारीत आले, सगळा फौजफाटा घेऊन आले. म्हणजे पुन्हा पुन्हा कसं आहे, तोच प्रश्न चार चार वेळा परत परत रिपीट व्हायला नको. तर माझं म्हणणं आहे, 4 लोकांनी तुमची कमिटी तिथं थांबा, अधिकारी त्या ठिकाणी थांबतील, तुम्हाला जे काय सांगायचं आहे तिथं हे डिपार्टमेंट त्या ठिकाणी उभं आहे आणि ते एकदा लाईन आउट आज पूर्ण करून घ्या, ती ठेवू नका, त्याप्रमाणे तो रस्ता त्या ठिकाणी करून टाका.
बोला ना, एक 5 मिनटं चालेल ना?
कोणाला त्याच्यात राजकारण ह्या लोकांचा जी गैरसोय आहे ती सोय झाली पाहिजे, हा आपला हेतू आहे. त्याच्यामुळं तिथं उगाच आपण सगळे जाऊन वेगळं बोलणं करण्यापेक्षा.
पण त्यांचं म्हणणं तुमच्या लक्षात आलं ना यांचं?
हो आलं ना लक्षात.
हां,
त्यांचं मूळ म्हणणं एक चौपायला खडीचा रस्ता आहे, तो रस्ता धरून हा मूळ जागेवर रस्ता व्हावा, त्याला काही अडचण नाही.
मूळ जागेवर रस्ता व्हावा.
आता साहित्य मशिनरी आहेत मोठमोठ्याल्या, एवढं वळण नाही. आणि तिथं कोणाची काही अडचण असेल तर वैयक्तिक तुम्ही एक 5-7 लोक तिथं थांबा, बाकी डिपार्टमेंट आहे, सगळे BDO साहेब आहेत, डेप्युटी साहेब आहेत, ते त्यांच्या पद्धतीने हे करतात, मोजणीवाले लोक आहेत, ते तुम्हाला हे करतात. आणि ज्यांना कोणाला अडचण असेल, ज्यांना कोणाला वाटते माझ्या हद्दीतून होतोय, त्यांनी त्या ठिकाणी मोजणी आणावी, त्याची हद्द सिद्ध करावी, त्याच्यानंतर आपण रस्ता काय करायचा त्याची हद्द निघाली त्यावेळेस आपण रस्ता काय करायचा ते चेंज करू, अडचण काय आहे त्याच्यात? एवढं माझं म्हणजे ते.